व्यायामाला जाणारी गँग बघा, रस्त्यानं काट्या घेऊनच, बिबट्या दिसला काय दिसलं कुत्रा आगाव आलं डायरेक्ट जमतच करायचं. हा त्या बाद गा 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 गा.
बघू शकता कसा आहे हा, असा दणका विषय असतो आमच्या इकडं. बघू शकता नो एंट्री साठी सगळ्या गाड्या अडवल्यात बघा इकडं.
ट्रक
फाईन मारते बघा मॅडम डायरेक्ट. हो का, आहे का नो एंट्री, डायरेक्ट फाईन. इथं पुढे आला की फाईन मारतात. हाय वरत घाटाला जाम रा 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 रा. 1 वाजता पोहोचलो इथं, 5 वाजता ना आत घेतल्या भरायला. नमस्कार भावांनो, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. प्रथम तर स्वागत आहे भावांनो तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. तर आपण होत बँगलोरवरून भरून आलेलो घरी, गावाला होतो. आता गावामधून निघतोय मुंबई साईडला. तर भावांनो चला नवीन अशा प्रवासाला करतोय आपण सुरुवात सकाळ सकाळी. तर चला करूया प्रवासाला सुरुवात. व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला आता भेटू व्हिडिओमध्ये. चला झालेली आपल्या प्रवासाला सुरुवात. ज्योतिबाच्या नावानं चांगलं, जय श्री महाकाल, हर हर महादेव, छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर मस्त अशी प्रवासाला झाले सुरुवात, निघलोय आता. आता डायरेक्ट पोचू आपण आणेवाडीला, स्टॉप घेऊ आता, आधी थांबणार नाही. चला नॉनस्टॉप. उशीर झालाय कारण मी लवकर गजर 4:30चा लावलेला, उठलो पण वेळ झाला आंघोळ विंघोळ इकडे तिकडं. तर चला 5:30 वाजलेत आणि निघलोय आपण.
व्यायामाला जाणारी गँग बघा, रस्त्यानं काट्या घेऊनच, बिबट्या दिसला काय दिसलं कुत्रा आगाव आलं डायरेक्ट जमतच करायचं. तर सर्वांना गुड मॉर्निंग. आणि झाली आपल्या प्रवासाला सुरुवात. मला भोळेवाडीत पोहोचलोय. कसं वाटतं सकाळ सकाळचं वातावरण, भारी आहे ना झाडीमधनं. हा नाद करते काय, यायलाच लागते.
सकाळ सकाळचा मोसम बघा खिंडीतला कसा आहे. हा कसं दिसतंय. ना त्या बाद गा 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 कसा आहे. नाद खुळा नाद खुळा, लय भारी वाटतंय बरं का. आपल्याला उशीर झालेला आहे त्यामुळं लय टाइमपास करत नाही मी, डायरेक्ट निघालोय. मला लय लोड घ्यायला नको. तर चला डायरेक्ट आणेवाडीला स्टॉप घेऊ, चहा घ्यायचा महत्वाचा. भाऊ आपण पोहोचलो साताऱ्यात. त्या दिवशी सारखं वातावरण नाही, पण हे पण भारी आहे, हे पण काय वाईट नाही. त्या दिवशी कसलं झालेलं राव भारी. हा मिनी शिमलाच झाला होता आमचा सातारा. <laughs> आज जरा शांत आहे, शांत आहे. पावसाचं वातावरण राव, पावसानं दमवलंय. लोकांची भातं बितं काढायची राहिली ती, ऊस तोडायची राहिली ती, आणि मध्येच पाऊस येतोय अचानक. तो पाऊस लय नुकसानीच आहे आमच्या इकडं, काय उपयोगाचा नाही पाऊस. न पडलेला तर बरा बाबा. रात्री दोन टेंबडं पडलेली बरं का. म्हणलं येतोय का काय, भात काढायचा आहे, घोटाळ्याचं काम. माणसाची कामं राहिलीत भरपूर रानातली. पाऊस पडला तर नुकसानच आहे आता, कारण आमच्याकडे काळी माती आहे, जमीन आहे चिखल आधीच. पाणी पडलं की महिनाभर बघायला जायला लागत नाही. आणि असा जर पाऊस पडला तर झाला घोळ, ट्रॅक्टर अडकून बसते, ऊस तोडायला अवघड होऊन जाते माणसा. तर चला आपला तो काही विषय नाही. आणि आणेवाडीला थांबू, मस्त असा चहा घेऊ आणि मग निघू आपण. चहा घेतल्याशिवाय फ्रेशपणा येत नाही आपल्याला. औषध आहे आपलं औषध. <laughs> मस्त असा चहा झालाय आणेवाडीत. आणि आता गाडी गरम होती ती, म्हणलं गाडी गरमचं चिन्ह लागायला लागलं. पाणी संपलं त्या पांढऱ्या डबड्यातलं, मग कुलन टाकलं त्यात. यायला म्हणलं कसं काय संपलं, मी लक्ष दिलं नव्हतं या ट्रिपला, बघितलंच नव्हतं. ऑइल पण नाही चेक केलं आणि पाणी पण नाही. आणि म्हणलं चिन्ह लागलं चढात, तिथं गाडी जरा दाबली. आयला म्हणलं काहीतरी घोळ झालाय. मग खोललं आणि बघितलं तर हे जा काय म्हणायचं त्याला, कुलंट संपलं होतं वरच्या पांढऱ्या डबड्यातलं, थोडंसं होतं. मग फुल केला, टॉपअप केला आणि चला आता निघूया, आता काय विषय नाही. गरम झाली की टेन्शन येतो, गाडी गरम कशी झाली. गाडी ही गाडी आहे ना लेलँडची, कधीही गरम होत नाही. कशी बी दाबा, कशी बी रेमसा, काय बी करा, गरम झाली की काहीतरी गोळा एवढं समजायचं. नाही तर गाडी किती 5-5 हजार किलोमीटर कंटिन्यू गाडी गरम होत नाही. त्या गाडीचा नाद करायचा नाही तेवढ्या बाबतीत, गरम होत नाही गाडी.
9 तारखेला आपल्या इकडे सगळ्यात मोठं फॉर्च्युनरचं मैदान आहे बघा, बैलगाडी शर्यत. आणि चंद्रहार पाटलांनी भरवलंय ते पैलवानांनी, बघू शकता कसा आहे. हा असा दणका विषय असतो आमच्या इकडं. <laughs> आपण पोचलोय खंबाटकीला. कसा आहे दणका. चला लाईट लावूया.
मस्त आहे ना वातावरण, बोगद्यात जोरात असते हा. तेवढाच बोगदा, त्या कातरच्या बोगद्यात धडाधडा आपटतंय. इथं पण आपटतंय, पण राईट साईड धरली की आपटत नाही, लेफ्टला आपटतंय. गर्दी नाही बरं का जायला, मोकळा आहे रोड. पुढं काय पुण्यात आता नो एंट्री केली त्यामुळे काय विषयच नाही, जाम लागायचं नाही लय. मग कारवाली लय पुण्यात राव. जातोय टायमिंगला आपण बराबर निघून, ट्रॅफिकच्या आधी 9च्या आधी निघून जाते. बोल तर बघा, नो एंट्रीच्या गाड्या इथनंच अडवतात, मोठ्या गाड्या बघू शकता बघा, इथंच आहे. तर भावांनो आपण पोचलो आता खेड शिवापूरच्या पहिला आहे आणि मेन लपडा हा झालाय की आपले अभिषेक पुढे आहेत खंडाळ्याला. तर खंडाळा घाटात काहीतरी 14 फूट गाडी पलटी झाली वाटतं, त्यामुळे जाम लागले, 2-2.5 तास झाला अडकलेत. त्यामुळे आपण आता निवांत जाण्याचा प्रयत्न करू, म्हणजे आपण जास्तपर्यंत क्लिअर होईल ते आपल्याला तासभर लागेल तेवढं क्लिअर होईल, पण ट्रॅफिक राहणार. आता पुण्यात काय लागणार नाही नो एंट्री मुळे, पुण्यात मोठ्या गाड्यांना नो एंट्री आहे. आता इथनं खेडे शिवापूरच्या टोल नाक्यापासून किंवा कात्रजच्या बोगद्यापासून बंद आहे गाड्या, त्यामुळे पुण्यात काय एवढं ट्रॅफिक लागणार नाही. तर चला जाऊ, जाण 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 पुन्हा मारू आणि लोणावळा पास करून पोहोचू. आता वाजले 8, 9, 10, 2 तासात जातोय, 2-2.5 तासात, 10:30 पर्यंत गेलो तरी चालतंय. चला पोचूया. बघू शकता नो एंट्री साठी सगळ्या गाड्या अडवल्यात बघा इकडं. आणि ट्रकवाला आपला कोल्हापूरवाला भाऊ बघा अंगावर घालून आलाय हवालदाराच्या. आता ये पुढे, इथं पार्किंगला जागा नाही, तिथं मागं टोल नाक्याचं लागली असते. काय विषय, हे फाईन मारते बघा मॅडम डायरेक्ट. हो का, आहे का नो एंट्री, डायरेक्ट फाईन. इथं पुढे आला की फाईन मारतात, त्यापेक्षा तुम्ही मागच लावा ना. 12 वाजता सोडणार आता तुम्हाला. तो भाऊ अंगावर घातली हवालदाराच्या आणि आला निघून. कोल्हापूरचा MH 9 घाटान भरलेली गाडी होती, डायरेक्ट अंगावर घातली मॅडमच्या. मॅडम पळाली साईडला, आला पुढे पुढे धरला. त्याला सांगतोय थांब तिथंच, नो एंट्री आहे. कशाचं काय <laughs> कोल्हापूर करणार पळा. मॅडम असली भारी पळायला, मोबाईल चालू पाहिजे होता. <laughs> तर चला आता आपल्याला मोकळं लागणार आहे, ट्रॅफिक नसणार आहे बघा, बघू शकता. मोठी गाडी नसली की आपलं मस्त वाटतं. मोठ्या गाड्या जरा संध्याकाळी चालवलेल्या बरं आहे. एंट्री केलं कारण लय ट्रॅफिक लागते, एखादी गाडी जर बंद पडली ना पुण्यात लय बेकार अवस्था होते. त्यामुळे ते बरं केलंय त्यांनी तसं. बघू आता किती दिवस चालतंय, किती अंमलबजावणी करतात, कारण पैसे घेऊन सोडून देणार. आपलं पोलीस डिपार्टमेंटच तसलं आहे तर काय करणार. <laughs> नाद करती काय, यायला लागतंय महाराष्ट्रात आणि बघा लागतोय रोबा महाराष्ट्र ट्रॅफिक पोलिसांचा. हा ऑनलाईन चलन करते. <laughs> पण पुण्यात नेहमीप्रमाणे जाम लागलेला आहे. आणि ही बघा भिकार चोट बघा, भंगार लोक मध्ये घुसायची लय सवय यांना, आणि ठोकली की ना आपला तर बंपर आहे, चेपच काढीन मी याला. ती पलीकडची लाईन चांगली चालली, इकडे येऊन घुसलाय. काय यार, किती अर्धवट असतात माहिती आहे का, बघू शकता. नो एंट्रीमुळं खरंच बरं का फरक पडला, कारण 20 ते 22 मिनिटात मी कात्रज पासून हिंजवडीला पोहोचलोय. बरं आहे, तर तरी पण आधी मध्ये गाड्या कुठे येतात काय माहिती, या मधल्या आदल्या रस्त्याला घुसत असतील, त्या पुण्यात भरलेल्या काय झालेल्या इकडे तिकडे. पुण्यात खाली करायला नो एंट्री केली आहे का फक्त या कात्रज ते देहू रोड आहे मला पण माहित नाही. कारण मग तिकडून गाड्या येतात सगळ्या, यायला गाड्या चालू आहेत, जायलाच फक्त नाही. यायला सगळ्या मोठ्या ट्रक बेग यायला लागल्या, याला सोडतात मला वाटतं, जायला लपडा. बघा जाम लागले पलीकडे कसलं. हिंजवडीत पोहोचलोय भावना आपण आता. त्याला एक्सप्रेस न जाऊया, झान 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 झान. पुढं पण ट्रॅफिक लागले, ट्रक पलटी झालाय. ते जर क्लिअर झाला असलं तर जातोय आपण झाप झाप. अपडेट येते आपल्याला पुढनं, गाड्या आहेत दोन आपल्या. अरे वाघ लागला की बघा एक्सप्रेसला 25 मिनिटात पुन्हा आणले बघा, एक नंबर काम झालं. आता कायम 1.5 तास गेलेला हायच पुण्यात. हा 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 हा, एक नंबर काम झालंय बरं का. गर्दी होत नाही काय नाही, टकाटक कार्यक्रम झालाय. कुठं थोडं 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 लागलं कुठं कुठं किंचित ठिकाणी, बाकी काय कुठं ट्रॅफिक लागलं नाही. एक नंबर काम. तर चला आता आपण लागलो एक्सप्रेसला, कणाकण रनिंग आणू, तासाभरात पोचून आवा शिवाला मग खाली करू. फक्त घाटाला जाम लागा नको, उतरायला काही नाही लागत जाम. चला पोचूया आणि खाली करूया आणि भरायचं नियोजन लावूया आज. आपण पोचलोय खंडाळ्याला, लोणावळ्याला. चला आता लोणावळा पास करून घेऊ. ट्रॅफिक तर नाहीये, मोकळा आहे घाट. मगाशी आपल्याला आलेली इन्फॉर्मेशन की घाटात ऍक्सिडेंट झालाय की काय, आणि त्यामुळे जाम होतं वाटतं. पण चला मोकळं वाटतं, पुढं पुढं घाटाला जाम असू शकतो. चला मोकळं आहे तर झपाझप पास करून घेऊ. वेळ झाला, अर्धा तास लेट झालंय थोडं.
चला फटाफट करू खाली जाऊन आणि मग बघू काय असेल. हाय वरत घाटाला जाम रा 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 रा. कुठल्या साईडला ट्रक पलटी झालाय काय माहित. आबा आबीला फोन करून विचारतो बाबा कुठल्या साईडनं तर आपण जायचो आणि त्या साईडलाच पलटी असायची बरोबर. तर चला लागले जाम, करूया पास. आता जाणार अर्धा पाऊण तास यात. वरच जाम लागला पहिल्याच टर्नला, बेकार. पण फोन लावलेला आणि घाटाला तर जाम लागलाय, बघू शकतो का कसलं जाम आहे. तर पुढे राईट साईडला ट्रक पलटी झालाय ना, तो राईट साईडला दाबून लावला, त्यामुळे आपण लेफ्ट साईड दोन पट्ट्या धरून जायचं, टेन्शन घ्यायचं नाही. या पलीकड साईडला इकडं जाम आहे सगळं आणि ह्या दोन आहेत ना ह्या चालू आहेत. राईट साईड फुल जाम आहे पूर्ण. चला हा सुद्धा काय विषय नाही, चला घेऊ फटाफट पास करून. जाणार आहे एक अर्धा पाऊण तास जाईल, इथं वेळ झाला राव 11 वाजतील आपण. चला तास झालं की याला अडकलो होतो, सोडलं बाबा, सुटलं एकदाच. चला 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 काय विषय नाही, निघालो. हा खंडाळा असं काही लपड झालं की असं होतंय बघा. ऍक्सिडेंट झाला तर लागतं जाम, नाही तर नेहमीच चढाय तर आहेच की जाम. अजून तो ट्रक पुढे आहे, त्या टर्निंगला आहे बरोबर बॅरियरच्या. आपण शेवटच्या बोगद्यापाशी आता इथून लेफ्ट मारायचा पुढे जाऊन आपल्याला JNPT रोडला. कसा आहे नजारा. हा वेळ झालाय, भरायची ऑर्डर पण घेतली एक, जाऊन फटाफट खाली करून भरली पाहिजे राव. 10ला पोचायचं होतं, 12 वाजले या ट्रॅफिक मुळे, 2 तास लेट आहे राव. गाडी भरायची ऑर्डर घेतली त्यामुळं जराशी गडबड करतोय, जाऊन फटाफट खाली करून घेतो. लवकर आलो असतो तरी जाम मध्ये अडकलो असतो, कारण काल सकाळी 6 वाजल्यापासून जाम लागलेला आहे, बेकार. आपण मारलाय लेप बघा याला आपल्याला JNPT रोडला. झपाझप जाऊन खाली करून घेऊ. भरपूर वेळ गेला या ट्रॅफिक मध्ये राव, वैताग आलाय. त्याचा ऑर्डर घेतल्यामुळं लफडा झालाय, फोनवर फोन येते दोन्हीकडून. चला पोहोचूया आणि खाली करूया. नाही, गावाची कमान बघा अशी बनवली पाहिजे, कसं दिसतंय. महाराज करणाऱ्याला फोन केला, तो म्हणतो मलाच माहित नाही कोणाचं मटेरियल आहे. म्हटलं थांब बाबा, आलं तुला पेपर देतो, मग मग कळेल तुला कोणाचं आहे काय आहे. व्हॉट्सअप केलं, CWC ला खाली करायचंय. काय CWC म्हणलं की वेळ जाणार, दुपार करणार ह्यो आता वा झालीच दुपार, आणि काय विषय. चला बघूया आता, खाली माग लागून केली पाहिजे. भरणाऱ्याचा फोन येतोय भरा ये भरा ये म्हणून, <laughs> वेगळाच विषय होईल नाही तर. फॅमिली मेंबर भेटले रस्त्यातच, पहिलाच वेळ झालाय. चला असू द्या, काय विषय नाही, थांबलो भावासाठी, आता निघतो. चला निघूया पटापट, पोहोचू खाली करू. भाऊ पण चाललाय लोकलला कॅरी.
चला आता खाली करू. पहिलंच तिथं पोहोचायचं आणि खाली करायचं. वेळ झालाय राव पहिलंच. ते CH ला पहिलंच माहित नाही की कुठं जायचंय. बघूया चला. म्हणून आपण पोहोचलोय कोनेक्सला. ते पार्टीवाल्याचं चलबिचल दिसतंय. आत्ता करायचे खाली का 5 वाजता काय, त्याच्या आता मागं लागतो. मला भरायची मी ऑर्डर घेतली राव ना, ती सोडायला लागेल बिनकामाची. एक तर क्लिअर कट करून घेतो म्हणजे समजून जाईल. बघूया थांबा. मागं लागलेला जा जा खाली करायला. आता पोचलोय तर आता ही बोंब बोंब पेपरच नाही गेलेले अजून. म्हणजे इथून तिकडून बँगलोरहून पेपर येतात एक्सपोर्टचे, ते काय अजून CH ला भेटले नाहीत, त्यामुळं मग गेट पास बनत नाही. चला बघूया त्याच्या मागं लागतो काय, नाही तर मग उतरून टाकतो वेअरहाऊसला. 1 वाजता पोहोचलो इथं, 5 वाजता ना आत घेतल्या भरायची ऑर्डर. त्याचं फोन फोन येते ती आत घ्यायला लागलाय गेटमध्ये. ये म्हणला गेट पास रेडी झालाय. चला बाबा पाट करणं खाली करून घेऊ. आता वेळ घालवणार नाही मी, झटकरणं जाऊन खाली करून घेणार, डोक्याला ताप नको. चला भावनं चाललोय आता. आता किती वेळा खाली होत्या वेळात काय माहिती. पटापट जाऊन खाली केली पाहिजे. दादा आले, चला घेऊ खाली करून. भावनं पोचलोय डॉकला, बघूया करतोय का नाही खाली. काय लावतोय रिवर्स ना, लाग बाया रिवर्स हो खाली. पुढच्याचा काय प्रॉब्लेम नाही वाटत लेटचा बीटचा. अरे बघू त्याला भरायचंय, त्याला काय विषय नाही म्हटला. सील तोडायचंय, व्हिडिओ करायचे सील तोडताना, नंतर लपड नको परत. सील तोडातोडी चालू आहे.
जरा पीछे देखने ना.
बाबा कर खाली येऊन पटकन. किती वेळ लावतोय काय माहिती. चला बघू शकता आपलं मटेरियल हल्लेलं सुद्धा नाही. आता इथं खाली करायचं आपल्याला. हे बाबा हा माल लोक आता रिवर्स लावतो. सील बघा तोडले सील सगळे. हे सील होतं तोडून टाकले. सील तोडायचा अर्धा तास गेला राव, कारण पाना एक ब्लेड गायब झाले. कटिंग करा मारामारी करून तोडायला लागले. चला खाली करून भरायला जायचं आहे, भरून आज निघतोय आपण. चला तर चला भावानं झाले खाली, आपल्याला जायचंय भरायला, त्यामुळे भरपूर असा वेळ झालाय. तर चला डायरेक्ट निघू आता, गेट मधून आउट करू आणि निघू. चला हा ब्लॉग सध्या आपण इथंच थांबवतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल, हर हर महादेव. चला भेटू उद्याच्या व्हिडिओ मध्ये. निघालोय भरायला, नवीन ब्लॉग लवकरच येईल.